हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? REAL ESTATE KOKAN आपल्यासाठी घेऊन आलो एक छोटासा एपिसोड. मालवणपासून फक्त वीस किलोमीटर अंतरावर आचरा येथे आपल्याला मिळतो आहे सुंदर असा बंगलो. तसेच त्यामध्ये तुम्हाला मिळते आंबा, नारळ, उत्तम प्रकारची लागवड. मित्रांनो, सुंदर असा हा प्लॉट आहे. आता आपण प्लॉटच्या आतमध्ये आहोत आणि अंगण सुंदर असं अंगण आहे. तसं तुळशी वृंदावन देखील आहे. तसं आजूबाजूला एकदम निसर्गरम्य वातावरणात असलेला हा आजचा बंगलो. हा बंगला हा नऊशे स्क्वेअर फीटचा असून आतमध्ये एंट्री करताच मिळतोय छोटीशी गॅलरी मित्रांनो, आणि त्याला ग्रिल बसवण्यात आलेला आहे. आणि गॅलरीतून तुम्हाला मिळतोय आपल्याला एक प्रशस्त असा मोठा हॉल आणि त्यामध्ये तुम्हाला मिळतोय सोफा सेट. हा बंगलो तुम्हाला मिळतोय विथ फर्निचर, साडेनऊशे स्क्वेअर फीट, साडेचार गुंठे जागा आणि त्यामध्ये तुम्हाला एक सुंदर अशी लागवड मित्रांनो, आंबा नारळ याची लागवड आपल्याला मिळते आहे. हॉलमधून तुम्हाला एंट्री करताच मिळत आहे छोटासा किचन आणि त्यामध्ये तुम्हाला मिळत आहे दोन बेडरूम मित्रांनो. हे आपले बाथरूम आहेत. आपल्या हॉलमधून एंट्री करता एक छोटीशी जागा आहे, मध्ये ओपन स्पेस आहे थोडाफार, त्यामधून तुम्हाला जाण्यासाठी एंट्री आहे, बाथरूमला जाण्यासाठी एंट्री आहे आणि टॉयलेट जाण्यासाठी पण एंट्री आहे. हा याचा बाथरूम आहे आणि इंडियन टॉयलेट आहे, तसंच वेस्टर्न टॉयलेट देखीलही आहे. आणि अजूनही चॅनलला लाईक केलं नसाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. REAL ESTATE KOKAN MALVAN. आता आपण बाथरूममध्ये एंट्री करताच एक छोटासा ओपन स्पेस मिळतो आणि तिथून तुम्हाला जिना पण आतमधून आहे याचा. हे समोरचा दिसतोय तो जिना आहे. तसंच हा पहिला बेडरूम आहे मित्रांनो. सुंदर असा छोटा बेडरूम मिळून जातो आणि त्याला दोन विंडो देखील आहे, त्यामुळे व्हेंटिलेशनचा तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. या बेडरूमला देखील बेड मिळून जातो. आणि ऑनलाईन सांगितलंच आहे की विथ फर्निचर हा बंगला द्यायचा आहे, त्यामुळे तुम्हाला हा बंगला आवडला असल्यास आम्हाला नक्की कॉल करा. तसंच हा दुसरा बेडरूम आहे याचा आणि हा पण एक मोठा बेडरूम आपल्याला मिळून जातो. सुंदर असा हा बेडरूम आहे. तसंच याला देखील ही विंडो देण्यात आलेली आहे. विंडो म्हणून तुम्हाला दाखवतो याचा व्ह्यू. आजूबाजूचा परिसर इथून दिसतो. आजूबाजूला वस्ती आहे मित्रांनो आणि हाकेवर घरं सुद्धा उपलब्ध आहेत. चला तर जाऊया किचनकडे. किचन याचा कसा आहे ते तुम्हाला मी दाखवेनच. हा ओपन स्पेस आहे, इथून तुम्हाला दोन बेडरूमला एंट्री आहे, तसंच किचनला सुद्धा देखील एंट्री आहे. किचन मोठा आणि प्रशस्त असा आहे, दिसतोय तुम्हाला समोर, आणि देखील विंडो देण्यात आलेली आहे. किचनला मोठी विंडो देण्यात आलेली आहे समोरच्या बाजूस. तसंच सुंदर असा हा किचन आहे. हा बंगला आचरा मार्केटपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर आपल्याला मिळून जातं. तसंच समुद्र किनारा हा जेमतेम पाच किलोमीटर अंतरावर आहे. तसंच आता हा जिना आहे, जिन्यावरून आपण आता वर चाललो आहोत. त्याचं टेरेस कसं आहे तुम्ही तुम्हाला दाखवेनच.
इथून तुम्हाला कणकवली रेल्वे स्टेशन हे तीस किलोमीटर अंतरावर आहे. तसंच हे समोर दिसतोय छोटासा विंडो देण्यात आलेली आहे आणि हा याचा टेरेस आहे. इथे तुम्ही रूम काढू शकता. तसंच आपल्याला आजूबाजूचा व्ह्यू मिळतो टेरेसवरून आणि सुंदर अशी हवा चालली आहे. तसंच याला देखील शेड मारण्यात आलेली आहे. हा एक बंगलो प्रोजेक्ट होता आणि यामध्ये तुम्हाला सोसायटी सर्टिफिकेट दिले जाईल आणि सोसायटी रजिस्ट्रेशन केले जाईल. सोसायटी रजिस्टर असे तुम्हाला बंगलो प्रोजेक्ट आहे हा. आणि सुंदर असा हा बंगलो आहे. आजूबाजूला परिसर पण सुंदर आहे. मराठी लोकवस्ती आहे. तसंच तुम्हाला आजूबाजूला घरं पण एकदम जवळच्या अंतरावर आहेत, हाकेवर घरं आहेत. या प्लॉटपासून तुम्हाला मालवण फक्त बावीस किलोमीटर अंतर आहे. तसंच समुद्र किनारा हा सहा किलोमीटर अंतरावर आहे. आचरा मार्केट फक्त जेमतेम एक किलोमीटर अंतरावर आहे. स्कूल कॉलेज देखील एक किलोमीटर अंतरावर आहे. मेन हायवे हा एकदम जवळच म्हणजे शंभर मीटर अंतरावर आहे. आता आपण खालच्या बाजूस आलो आहोत आणि अंगण सुंदर असं अंगण आहे. यामध्ये तुम्हाला दहा ते बारा नारळाची झाडं तसंच आंब्याची झाडं देखील उपलब्ध आहेत. हे दिसतंय तुम्हाला समोर झाडं लावण्यात आलेली आहे. एका रेषेत झाडं आहेत. तसंच नारळाची नवीन लागवड पण आहे आणि जुनी लागवड पण आहे. नारळाची झाडं धरती पण आहेत यामध्ये. तसं पाण्याची सोय देखील या बंगल्याला आहे. हा बंगला तुम्हाला घ्यायचा असेल तर दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर नक्की कॉल करा किंवा व्हॉट्सअप स्वरूपात टेक्स्ट मेसेज करू शकता. आणि तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास आम्हाला नक्की कॉल करू शकता. आम्ही कोणतीही फी आकारत नाही. तसेच लांबचा पल्ला असेल तुम्हाला पेट्रोलिंग चार्जेस द्यावे लागेल. हे धरती नारळाची झाडं आहेत, समोर दिसत आहेत ती. आणि आता आपण फ्रंट बाजूस चाललो आहोत आणि समोर दिसत आहेत तुम्हाला नारळाची झाडं आहेत. धरती नारळाची झाडं आपल्याला देखील प्लॉटमध्ये उपलब्ध आहेत. तसंच आपला फेसबुकला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN नावाचा, यावर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली गेली आहे, त्यावर तुम्ही नक्की जॉईन व्हा आणि आपली प्रॉपर्टी तुम्ही पोस्ट करू शकता, बाय अँड सेल करू शकता. तसंच हा समोरचा बाजूस व्ह्यू मिळतो आणि सुंदर असा हा बंगलो आहे आजचा. तसंच याची ऑनरने किंमत सांगितली आहे फक्त पस्तीस लाख रुपये. मित्रांनो, साडेचार गुंठ्याचा प्लॉट तो देखील पस्तीस लाखामध्ये आपल्याला मिळून जातो. प्लीज मित्रांनो, बंगला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel.